देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मंचाच्या दिशेने.
चकार चंड तांडवं तनोतु नः शिव शिव शिव.
वो सुहानी घड़ी आ गई, मोहब्बत दिलों का मिलने की सुंदर कड़ी आ गई. सुनी सुनी फीकी फीकी सी थी ये महफिल तमाम, देवेंद्र जी आपके आने से जैसे रोशनी की झड़ी आ गई.
अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रचार केला जातो आहे. परंतु मित्रांनो, समान नागरिक कायदा या ठिकाणी स्त्री आणि पुरुष यांच्यामधले असलेली जी समानता आहे, ही समानता त्या ठिकाणी एक अबाधित राहावी. परंतु या समान नागरिक कायद्यामध्ये आदिवासी समाज असो, दलित समाज असो, ओबीसी समाज असो, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी कोणाचेही हक्क जे आहे, राईट्स आहे, ज्या सवलती आहे, या कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी अबोलिश होणार नाहीत. आणि म्हणून गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी आदिवासी बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी आत्मसन्मानाने त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांची जयंती या ठिकाणी 150वी जयंती त्या ठिकाणी साजरी केली जाणार आहे.
आणि त्यानंतर समाजातला शेवटच्या तळाला असलेला गरीब माणूसला समोर ठेवून त्यांनी काम करायला सुरुवात केली. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या उद्देशाने काम करायला सुरुवात केली. आणि आपण बघतोय की प्रत्येक सेक्टरमध्ये आमूलाग्र बदल हा 10 वर्षात झालेला दिसतोय. आणि म्हणून या भारत देशामध्ये ज्या ज्या 18 पगड जाती असतील त्या वेगळ्या मानून केवळ 4 जाती मानल्या, गरीब, युवक, शेतकरी आणि महिला, आणि त्यांच्या उद्देशाने काम करायला सुरुवात केली. आणि अंत्योदयाची मूलमंत्र त्यांनी अंमलात आणला. आपण आज बघतोय भारतवर्षामध्ये, पूर्ण भारतवर्षामध्ये करोडो लाखो लाभार्थी त्या योजनांचे दिसत आहेत. आणि या योजनांमुळे आपण बघतोय की जवळजवळ 25 कोटी गरिबांच्या राहणीमानात, शिक्षणात हा बदल झालेला आहे. ते गरीब रेषेच्या वरती आलेले आहेत. आणि म्हणून आपल्याला आता ह्या सगळ्या योजना पुढे चालू ठेवायच्या आहेत. विकासात्मक दृष्टिकोन असलेले आपले नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा परत पंतप्रधान बनवायचं आहे. आणि म्हणून तुम्हा आम्हा सर्वांनी एक लक्ष ठेवायचं आहे. येत्या 20 तारखेला कमळावर शिक्का मारायचा आहे, बटन दाबायचं आहे.
बाकीच्या कार्यकर्त्यांची असणारी एकजूट ही या महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांना लक्षात आली पाहिजे. एवढी मोठी ती एकजूट असली पाहिजे.
महायुतीच्या माध्यमातून गेले काही दिवस आपण सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी गावागावामध्ये, वस्त्या वस्त्यांमध्ये, सर्व ठिकाणी आपण सर्वजण प्रचार करतात. परंतु आपण सर्वांनी प्रचाराच्या वेळेला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एक गोष्ट लक्षात म्हणजे ती हे म्हणजे की आपल्याला 20 तारखेपर्यंत आता कोणत्याही परिस्थितीमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जवळजवळ 3650 दिवस पंतप्रधान म्हणून 24 तासापैकी 18 तास काम केलंय. 18 तास त्यांनी देशातील असणाऱ्या तुम्हा आम्हा सर्व नागरिकांसाठी त्यांनी अतिशय परिश्रम केले, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. त्यांनी केलेले परिश्रम आणि त्या परिश्रमामुळेच करोनाचा काळ असेल, कठीण काळामध्ये सुद्धा देशाची असणारी परिस्थिती ही आज तुम्ही आणि आम्ही सर्वजण पाहता.
भारत माता की. इथे उपस्थित महाराष्ट्र दिलो की धडकन देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्या मनापासून डहाणू आणि जिल्हा भाजपतर्फे मी त्यांचं स्वागत करतो. जे 91 नोटिफिकेशन नंतर UDPCR मध्ये काहीच चेंज झाला नाही सर. माझी एवढीच विनंती आहे का UDPCR मध्ये जे महाराष्ट्रामध्ये लागू आहेत ते जरा डहाणू तालुक्याला लागू झाली तर त्याच्यामध्ये सर येणाऱ्या काळामध्ये हजारो एकर जी आरक्षण रिझर्वेशनमध्ये ॲग्रिकल्चर असेल, दुसरे प्लॉटमध्ये जर NA होत नाही आणि टुरिझमचा एक फार मोठा बेल्ट आहे आपल्या डहाणूमध्ये साहेब. मागच्या वर्षी आपण जे फेस्टिवल केलं 2 लाख लोक आलेले फेस्टिवलमध्ये आणि ह्या वर्षी फेस्टिवलमध्ये 3.5 लाख लोक आले. तर याचा अर्थ असा आहे साहेब की इथे पर्यटनाला चालना दिली आणि UDPCR change झाला साहेब तर त्याच्यामध्ये कसं आपला रिसॉर्ट्स वगैरे चालू होतील, IT hub येऊ शकतात. आणि आपले जे सर महत्त्वाचा विषय असा आहे की आमच्याकडे आदिवासी समाज तलासरी आणि डहाणूमधून लोक बोटीवर जातात, आपला त्याच्यानंतर मच्छीमारसाठी जातात आणि जे बाहेर जातात ते कमीत कमी 50-50 हजारच्या संख्येमध्ये लोक बाहेर जातात, 8-8 महिने बाहेर व्यवसायामध्ये काम करतात. तर हे जे UDPCR change झालं साहेब त्याच्यानंतर हे सर्व रोजगार इथे त्यांना उपलब्ध होईल. बोलायला गेलं तर नेहमी सर्वांना ब्लॅकमेल करतो, ह्याची सिटीचा बुक्का आम्ही 100% महायुतीच्या कार्यकर्ता करून ठेवणार, कारण हे आपले ही जे हेमंत सावरा ही सीट आहेत आपल्या जिल्ह्यासाठी फार महत्त्वाची आहे. माझी गोष्ट ऐकून घ्या, ही शेवटची लढाई आपल्या जिल्ह्यासाठी. दिल्लीमध्ये मोदीजी बसणार, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी बसणार, पण आपल्या जिल्ह्यामध्ये ही सीट फार महत्त्वाची आहे. माझी गोष्ट समजून घ्या, महायुतीसाठी ही सीट नाही आली तर आपलं भविष्य कोणाचंच राहणार नाही. कुछ मांगे बिना हमें आप जैसा हीरा मिला है, नाज है हमें अपनी तकदीर पर कि हमें देवेंद्र जी जैसा अच्छा इंसान हमारी पार्टी को मिला है.
अरे वसई वालों को बताओ राजपूत जी, वसई वालों को बताओ, मेंढक कितना भी फूला तो बैल नहीं हो सकता और शेर की खाल पहनकर सियार शेर नहीं हो सकता. मेरी बात पहुंचा दो उन तक, उनको वसई में निपट लेंगे, डहाणू तक पहुंचने नहीं देंगे.
आणि त्यामुळे बंधू भगिनींनो, ही देशाची निवडणूक आहे. या देशामध्ये मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं परिवर्तन हे आपण सगळ्यांनी बघितलंय. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये 24 का 35 मला माहित नाही किती पक्षांची एक खिचडी आहे. बंधू भगिनींनो, ही जी खिचडी तयार झाली आहे यांना मी एकच सवाल विचारला, मला सांगा, आमचं सरकार येणार, आमचा प्रधानमंत्री ठरलेला आहे, मोदीजी आमचे प्रधानमंत्री आहेत, तुमचे प्रधानमंत्री कोण आहेत सांगा. सांगू शकत नाही. मग शेवटी आमच्या पत्रकारांनी वारंवार प्रश्न विचारल्यानंतर सकाळी 9 वाजता एक पोपटलाल टीव्हीवर रोज दिसतात. ते पोपटलाल म्हणाले, आमच्याकडे खूप आहेत, आम्ही 5 वर्षात 5 प्रधानमंत्री बनवून टाकू. एक खुर्ची लावणार आहे. लहानपणी आपण संगीत खुर्चीचा खेळ खेळायचो, तशी एक खुर्ची लागेल, त्याच्या अवतीभोवती हे सगळे पक्ष फिरतील. संगीत बंद झालं की जो पहिला बसला तो पहिला प्रधानमंत्री, जो दुसरा बसला तो दुसरा प्रधानमंत्री. अरे या वेड्यांना सांगा, हा घंटा खुर्चीचा खेळ नाही आहे, या देशाचा प्रधानमंत्री निवडायचा आहे. तुमची खासगी मालमत्ता नाही आहे, तुमचा उद्योग नाही आहे, तुमचा कारखाना नाही आहे, तुमच्या घरचा प्रमुख नाही आहे. या देशाचा प्रधानमंत्री निवडण्याकरता ही निवडणूक आहे. पण बंधू भगिनींनो, यांना नेताही नाही, यांना नीतीही नाही आणि यांची नियतही नाही. अशा प्रकारची आघाडी या देशामध्ये तयार झालेली आपण पाहतोय. आपल्या
जिंदगी हम जिया नहीं करते, अरे वोट दूसरों का हम दिया नहीं करते. बेखुदी की जिंदगी हम जिया नहीं करते, वोट दूसरों को हम दिया नहीं करते. उनको इलेक्शन जीतना है तो बोलो बीजेपी में आओ, क्योंकि पीछा हम भी किसी का किया नहीं करते.